नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर सी जयलक्ष्मी, तामिळनाडू, नगई येथे राहते. हवनामध्ये भाग घेतल्यानंतर झालेला आरोग्य चमत्कार मला सांगायचा आहे. दोन वर्षापूर्वी अचानक माझ्या डोळ्यात एक चमत्कारिक समस्या उत्पन्न झाली. माझ्या उजव्या डोळ्यासमोर केसांचा एक तुकडा सतत हलत असल्यासारखे मला जाणवत होते. त्याचा मला त्रास होत होता व माझ्या दृष्टीत अडथळा येत होता. मला काहीच स्पष्ट दिसत नव्हते. मोबाईलमध्ये असलेले मेसेज मला वाचता येत नव्हते. माझ्या रोजच्या कामावर याचा परिणाम झाला व मला खूप मानसिक ताण आला. मी डोळे तपासून घेतले. डोळ्यातील पडदा त्याच्या मूळ जागेपासून दूर सरकला आहे व त्यामुळे मला अशा प्रकारचा त्रास होत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. डोळ्याचा पडदा कुठेतरी सैल झाला होता व यासाठी काही उपचार नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले. माझे उर्वरित आयुष्य मला याच स्थितीत काढावे लागेल असेही मला डॉक्टरांनी सांगितले. पण हवनात भाग घेतल्यानंतर हा त्रास जवळजवळ पन्नास टक्क्यांनी अद्भुतरित्या कमी झाला. नंतरच्या हवनात नव्वद टक्के सुधारणा झाली आणि पुढच्या हवनात पूर्णपणे बरा झाला. पण त्यानंतर लगेच डाव्या डोळ्यात हाच त्रास सुरू झाला. आता मला काळजी नव्हती, कारण श्री परमज्योती भगवती भगवान मला बरे करतील याची मला पूर्ण खात्री होती. हवनात नियमितपणे भाग घेतल्यानंतर हळूहळू हे पण बरे झाले. आता माझे दोन्ही डोळे चांगले आहेत. जर माझे प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान नसते तर आयुष्यभर मी अंधारातच राहिले असते. या अद्भुत चमत्कारासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता.